नमस्कार, मी सद्दाम सिंग मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पी फोर मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेशनगर येथे गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी. इचलकरंजी गणेशनगर येथे सालाबादप्रमाणे वरद विनायक गणपती मंदिर ट्रस्ट व मोरया फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दिलीप खोत यांच्या वतीने गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्रींचा अभिषेक सकाळी सहा वाजता करण्यात आला. ठीक बारा वाजता परिसरातील महिलांच्या उपस्थितीमध्ये श्रींचा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर माजी नगरसेवक राजू खोत, सामाजिक कार्यकर्ते दशरथ माने व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत श्रींची महाआरती करण्यात आली. त्यानंतर भव्य असा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेशनगर परिसरातील महिला व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून श्री गणरायाच्या चरणी प्रार्थना करून महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी गणेशनगर प्रभागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.